नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता पत्रिकेला आग लागलेली असताना मीरा पटकन धावत समोर येते आणि लगेच त्या नारळाखाली जो कलश ठेवलेला असतो त्यातील पाणी घेऊन त्या पत्रिकेची आग विझवते. आता मात्र सर्वजण खूपच घाबरून जातात. हा कुठला अपशकून म्हणायचा हे कुणाला बी काय बी कळत नाही. तेव्हा लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, हे समजा काय घडलंय बघा ना, समधी पत्रिका जळून गेली, आता काय करायचं? तेव्हा लगेच आजी आता गणरायाला हात जोडू लागते आणि म्हणू लागते, हे गणराया, मागचं पुढचं सगळं विसरून जा रे बाबा, काही राग मनात ठेवू नको आणि पंकजचं लग्न व्यवस्थित पार पडू दे. हा कुठला संकेत देतोय देवा तू? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, निरूपा बघितलं, यावेळेस पण तुझ्या फुसक्याचं लग्न काय होत नाही, याचा अर्थ लग्न मोडणार. तेव्हा मात्र निरूपा आता फार रडकुंडीला आलेली असते. आता ती देवासमोर हात जोडू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे गप की आता बाद झालं, तिच्याकडे बघ जरा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो सत्या आता बास पुरे झालं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तसं बी त्या फुसक्याचं लगीन मी होऊ देणार नाही हा, कारण जोपर्यंत मला तो तुझे पस्तीस लाख देत नाही ना तोपर्यंत काही त्याचं लग्न होत नाही. तेव्हा आता सुधाकर भाऊ सत्यावरती भडकतात आणि सत्याला म्हणू लागतात, अरे सत्यजित तुला बास कर समजत नाही का, आता वेळ काय, तू बोलतो काय? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बघ निरूपा, आजी म्हणत होती धूमकेतूच्या हातनं पत्रिका ठेव, पण तू काय ऐकलं नाही. तुला वाटलं की धूमकेतूच्या हाताने कशाला ठेवावं, आपल्या हाताने ठेवू, पण नाही, तू जर ऐकलं असतं आणि धूमकेतूच्या हाताने जर पत्रिका गणपती बाप्पाला ठेवली असती ना तर कदाचित असं झालंच नसतं. आता मात्र सत्या तिथून निघून जातो. तेव्हा लगेच निरूपा आता देवासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, देवा माझ्या पंकजच्या नशिबात नेमकं काय आहे, यावेळेस असं काही होऊ देऊ नको, त्याचं समद काही ठीक होऊ दे. आता मात्र निरूपाला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता मीरा झाडलोट करत असते. त्याच वेळेस निरूपा येते आणि मीराच्या हातून झाडू हिसकावून घेते आणि म्हणू लागते, काय गं तुला मराठी भाषा समजत नाही का, का सांगितलेलं कळत नाही, किती वेळा सांगू मी, समधी कामं मीच करणार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई ते फक्त मी झाडून घेत होते. तेव्हा लगेच निरूपा आता पटकन झाडू लागते आणि मुद्दामहून आता आजींना आवाज जाईल असं मीराला बोलत असते आणि म्हणत असते, तुला ना नीट झाडताच येत नाही, बघ इकडे किती कचरा ठेवलाय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ येतात आणि निरूपाला असं झाडून घेताना बघतात सुधाकर भाऊ तर हसू लागतात आणि ते मीराला म्हणत असतात, अगं मीरा हे समजा मी काय बघावलोय, आज तर कचऱ्यांचं नशीबच उजाळलं म्हणायचं. खरंच निरूपा चक्क झाडून घेते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसाव तुम्ही, तुम्हाला काय वाटतं मला ही समधी कामं जमत नाही, समद काही जमता मला, असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस सुमी मावशी येते आणि मीराला म्हणू लागते, चल मीरा पटकन शेण घेऊन ये, आपण सडा टाकून घेऊया. तेवढ्यात आता लगेच मीरा शेणाची टोकर घेऊन येताच निरूपा बादली घेऊन आलेली असते. आता मात्र तिला त्या शेणाचा वास येताच ती वाकडं तिकडं तोंड करू लागते आणि लगेच आता सुमी मावशी म्हणू लागते, अहो एवढं वाकडं तोंड करण्यासारखं काय झालं, गावाकडे शेणाने सारवतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई, शेणाने सडा टाकायचा असतो, गणपती बाप्पा आलेत ना आता, मग मस्त होईल सडा टाकल्यानंतर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे शेण, नाही नाही नाही, मला शेणाचा वास बिलकुल आवडत नाही आणि मी त्याला हातसुद्धा लावणार नाही, त्यामुळे सडा काही मी टाकणार नाही हा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, पण मात्र निरूपा काही न बोलता आतमध्ये निघालेली असते. त्याच वेळेस आतमधून सत्या आणि आजी येत असतात. आता आजीला बघताच लगेच पैसे मिळवण्यासाठी निरूपा पटकन मागे वळते आणि मीराच्या हातातील शेणाची टोकर हिसकावून घेते आणि आता लगेच शेणात हात बुडवून तिने इथे सारवायला सुरुवात केलेली असते. आता मात्र हे सगळं बघून तर सत्याला आणि आजीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे देवा, एवढले मोठाले धक्के देऊ नको रे बाबा, एवढे धक्के सहन करण्याची ताकद नाही राहिली, अशाने मला हार्ट अटॅक येईल बरं का. आता मात्र निरूपा सत्याकडे रागानेच बघू लागते. तेव्हा लगेच सत्या आता आपल्या बापाला म्हणू लागतो, अरे बाप, तू गावाकडे येताने ही निरूपा एसटीत बदली वगैरे तर झाली नाही ना? मला तर तेच वाटायले बरं का, तुझी निरूपा नाही आहे ही, ही दुसरीच कोणीतरी दिसते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू त्याच्याकडे लक्ष देऊ नको, आवर आवर तू घे पटकन सारून. आता मात्र निरूपा खूपच वाकडं तिकडं तोंड करून त्या शेणात हात घालत असते. आता मात्र तिथेच काठी पडलेली असते. त्याच वेळेस ते आता काठीने ते शेण ढवळणार. ते सुमी मावशी म्हणू लागते, नाही नाही नाही, असं काठीने नाही ढवळायचा, हाताने मिक्स करायचं असतं, म्हणजे कसं ते जमिनीला सगळं काही एकत्र होऊन चोपून बसतं. तेव्हा आजी म्हणू लागते, हो निरूपा, जमेल का तुला हे समदं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो जमणार नाही असं काय बी नाही, मला समदं काही जमतं. आता मात्र निरूपा कसं तरी तोंड करून चालून घेत असते. तेव्हा सत्या लगेच इथे धूमकेतूला चिमटा घेतो. तेव्हा लगेच मीरा आईग करते आणि म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, हे सत्य आहे का स्वप्न आहे मला तेच कळत नाही, त्यामुळे म्हटलं चिमटा घेऊन बघावं. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग स्वतःला चिमटा घ्या ना, मला कशाला घेताय?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही मी चेक करत होतो. तेव्हा मीरा आता पटकन सत्याला चिमटा घेते. तेव्हा सत्याला तर काहीच होत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, चिमटा घेऊनही काहीच झालं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आपण सत्या दादा आहे. तेव्हा लगेच आता इथे आजी सत्याला म्हणू लागते, अरे सत्या, हे समद काय बघायला मिळतंय आपल्याला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ बघ आजी, हे सगळं काहीतरी वेगळंच दिसतंय, या पाठीमागे नेमकं काय कारण आहे ना हे मला शोधावंच लागणार आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे काय नाही रे, गणपती बाप्पाच पावले म्हणायचे. तेव्हा लगेच सत्या तर मीराकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, गणपती बाप्पा नाही, आपली गौराई पावली. आता मात्र आजी लगेच हसू लागते, कारण हे सगळं मीराच्या पायगुणामुळे होते असं सत्याला म्हणायचं असतं. आता मात्र सत्याकडे बघून मीराही हसू लागते. तर आता सर्वांसमोर इथे निरूपाने सारून घेतलेलं असतं. त्यानंतर इथे सुधाकर भाऊ बाहेर बसलेले असतात. तेव्हा निरूपा आता त्यांच्याकडे येते आणि म्हणू लागते, काय करायचं आता या सगळ्याचं? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कशाचं निरूपा, कशाबद्दल बोलते तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो या शेणाबद्दल बघा ना, मी किती वेळा हात धुतले, शॅम्पूने धुतले, साबणीने धुतले, पण या हातांचा वास जायला नावच घेत नाहीये. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, हे समद बंद कर, ही जी कामं करण्याची नाटक करते ना तू, ते समद बंद कर आणि गावाकडे जाऊया. आता गणपती विसर्जन झालं की आपल्या आपल्या गावाकडे जाऊया. जे काही चालू आहे ना ते समद व्यवस्थित चालू आहे. मी तुला म्हणत होतो पंकजचं लग्न आपण शॉर्टकट पद्धतीने साध्या पद्धतीने करू, पण तुलाच हौस मोठं लग्न करण्याची, मानपान करण्याची, आणि मग त्यासाठी इकडे येऊन अशी कामं करण्याची काय बी गरज नाही. हे बघ, आजीकडे पैसे मागण्याचीही गरज नाही आहे निरूपा, माझं ऐकून घे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुमचं पण ना असंच असतंय, इथे मी एवढी कामं करते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण हो निरूपा, यामागे एक कारण नक्की मात्र झालं या, आजी तुझं खूप कौतुक करत होती आणि म्हणत होती, खरंच निरूपा एक वाघीण आहे वाघीण, कोणतंही काम घेतलं ना ती अधुरं सोडत नाही, समदे काही कामं एकदम भारी करते म्हणून. तेव्हा निरूपा खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे आजीवर मी खुश झाले तर, अरे बापरे, म्हणजे आजी नक्कीच मला आता पैसे देतील ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आजी आता कौतुक करायला लागली तुझी, पण अजून काही कामं केले तर आजी तथास्तु नक्की म्हणेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तथास्तु? तेव्हा सुधाकर लगेच आता तिला बोटं करून दाखवतात, अगं म्हणजे पैसे देऊ शकते तुला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, मग मी अजून काही कामे करेल, पण नेमकं करू काय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, जाऊन बघ काय चालू आहे ते, मग ठरव काय करायचंय. तर इकडे आजी बाहेर बसलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही झोपला नाहीत अजून? अहो दगदग कराल तर दुखणं येईल तुम्हाला, जा बरं जाऊन आराम करा. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मीरा आज खूप दबल्यासारखं होतंय गं आणि पाय पण खूप दुखायले. तेव्हा लगेच मीरा आता आजीजवळ खाली बसते आणि म्हणू लागते, मी ना तुमचे पाय चेपून देते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, नको अगं मीरा, काहीही गरज नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही मी चेपवणारच आहे. तेव्हा आजी आता मीराला म्हणू लागते, अगं खरंच आज मला ना खूप भारी वाटायले, खरंच आज ना आपलं एवढं सगळं कुटुंब असं एकत्र सुखात समाधात बघून ना खरंच मन समाधान झालं एकदम भारी. आता माझे डोळे मिटले ना तरी मला बरं वाटेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी असं काय बी बोलू नका वंगा. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं तशी बोलण्याची पद्धत असते, मी बोलते तसं. तेव्हा लगेच सत्या येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, पण सत्या जे म्हणतोय ना ते अगदी मला पटतंय बरं का. ही निरूपा एकदम अशी कशी बदलली तेच समजत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजे मी पण धूमकेतूला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, ही निरूपा एवढी डेंजर बाई एवढी सरळ कशी झाली? अगं ही ना दुसऱ्यांचा पाय मोडणारी बाई आहे आणि अशी कशी वागायला लागली ही? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही गप्प बसाओ. हे बघा आधी त्या आपल्याशी चांगलं वागत नव्हत्या तेव्हाही तुम्ही त्यांच्यावरती संशय घ्यायचे, ओरडायचे आणि आता त्या चांगल्या वागतायत तरीही तुम्ही त्यांची साथ द्यायची सोडून त्यांना नावं ठेवतायत, त्यांच्यावरती ओरडताय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू तुला माहिती नाही आहे ही निरूपा कशी बाई येते, मला आणि आजीला चांगलंच ठावे, नक्की काहीतरी गुपित लपलंय, पण काय ते मला समजायला पाहिजे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे सत्या मला पण तेच कळना झालंय. तेवढ्यात लगेच आता सुधाकर भाऊ बाहेर आलेले असतात. आता मीरा आजीचे पाय चेपताना बघून ती पटकन निरूपाला आवाज देतात. लगेच निरूपा येते. तेव्हा सुधाकर भाऊ आता तिला डोकावून दाखवतात, बघ बघ मीरा कशी आजीचे पाय चेपते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मग यात वेगळं काय दिसतंय तुम्हाला? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता मुद्दामहून निरूपाला म्हणू लागतात, अगं तू जर असे आजीचे पाय चेपवले तर कदाचित आजी पटकन तुला तथास्तु म्हणून टाकेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो एकदम भारी, म्हणजे माझं पैशाचं काम पटकन होऊन जाईल. आता लगेच निरूपा धावत येते आणि आजीचे पाय चेपावू लागते. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे हे काय बघावलं मी गणराया, असे म्हणून तो पटकन देवाच्या पाया पडतो आणि निरूपाला म्हणू लागतो, निरूपा तू लोकांचे पाय मोडत असते आणि आज तू प- आजीचा पाय चेपते. आजी तू सांभाळून राहा गं बाई, काय करेल ही निरूपा सांगताच येत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या गप्प बैस, निरूपा तुझं चालू दे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही राहू द्या, मला सवय, मी चेपते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही हा, मीच चेपणार आहे, तू उठ तिथून.
तेव्हा लगेच आजी आता निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना, मीराचा पण पाय दुखतो ना, मग मी चेपते, जमेल मला. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही एक काम करा, तुम्ही आजीचं डोकं चेपा म्हणजे त्यांना बरं वाटेल. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, डोकं नाही नाही, मला आजीच्या डोळ्यासमोर राहायचंय, म्हणजे कसं पटकन त्या मला तथास्तू म्हणून टाकतील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही मी दोन्ही पाय चेपणार आहे, तू हो बरं इथून बाजूला. असे म्हणून निरूपा आजीचे पाय ओढते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा अगं काय करतेस, माझी एकुलती एक आजी आहे आणि नीट व्यवस्थित पाय चेपव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला सांगण्याची काय बी गरज नाही, ते समज जमतंय मला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघा तुम्ही दोघीही भांडू नका, आपण छापा काटा करू, म्हणजे जर काटा आला तर डावा पाय आणि छापा आला तर उजवा पाय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे माझा काटा. तेव्हा आता लगेच इथे एक रुपयाचा ठोकळा घेऊन सत्या आता लगेच छापा काटा करू लागतो. त्याच वेळेस काटा येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आता तुला डावा पाय चेपावा लागेल आणि मीरा तुला उजवा. आता दोघेही इथे आजीचे पाय चेपत असतात. त्यानंतर मित्रांनो आता लगेच आजी पुढील भागामध्ये पंकजच्या लग्नाविषयी विचारू लागते. तेव्हा लगेच आजी आपल्या पेटीतील दोन लाख रुपये काढून निरूपाला लग्नासाठी देत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आजी थांब, पैसे देऊ नको, पैसे देऊन तू खूप मोठी चूक करते बरं का, या निरूपाच्या वागण्यावरती जाऊ नको. आता मात्र निरूपाला सत्याचा खूपच राग येतो, पण आजी मात्र सत्याला म्हणू लागते, सत्या तू गप्प बैस. तर आता इथे मीरा आजीला विचारू लागते, आजी तुमचा वाढदिवस कधी असतो? तेव्हा आजी म्हणू लागते, गौराई उठल्या का दोन दिवसांनीच माझा जन्म झालेला आहे. त्याच वेळेस मीरा तर म्हणू लागते, यावर्षी आजींचा बड्डे खूपच छान साजरा करायचा. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.